नुकत्याच राज्यभरातील एकवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडीत यांची ठाणे शहर पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाली आहे. तर कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक म्हणून योगेश कुमार गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शनिवारी त्यांनी पदभार स्वीकारलाय. या कार्यक्रमावेळी जिल्ह्यातील सर्वच प्रभारी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी महेंद्र पंडित यांच्या दोन वर्षांच्या कामकाजाचे कौतुक केले. तसेच नूतन अधीक्षकांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान महिलांच्या सुरक्षेसाठी अथवा तातडीने मदत हवी असल्यास त्यासाठी एक स्वतंत्र नंबर सुरू केला जाईल. काही अडचणी असतील तर थेट माझ्याशी संपर्क साधावा, असे आवाहन नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलंय.
आज आम्ही आज रोजी आम्ही चार्ज घेतलेला आहे. मागे महेंद्र पंडित साहेबाकडे चार्ज होता, त्याने खूप चांगला काम केलेलं आहे. निर्भय पथकमध्ये पण चांगली कार कामगिरी झालेली आहे. सायबरचे गुन्हे असतील, म- गुन्हे पें- निर्गती असतील, खूप चांगल्याप्रमाणे काम केलेलं आहे. आता पुढचा तोच मोमेंटम आम्ही कायम ठेवू अशी अपेक्षा आहे आणि अ, कायदा आणि सुव्यवस्थेचा कुठलाच प्रश्न निर्माण होणार नाही त्या पद्धतीने काम करणं. अ, आपल्या माध्यमाने एक आवाहन करतो की तरुण मुली, अ, कोणाला काहीही अडचण असेल, इव्ह टीजिंगचा असेल, काही मुद्दा असेल तर चोवीस तास पोलीस अ, तुमच्या पाठीमागे उभे आहे. तुम्ही बिनधास्त अ, पोलीस स्टेशनला अप्रोच करा, आमच्याकडे या, आम्ही अ, पूर्णपणे तुमच्या ते प्रश्न सोड सोडण्याचा प्रयत्न करू, प्र- प्रश्न सोडू. आणि सायबरच्या गुन्ह्याबद्दल पण बरेचसे लोकांना काय वाटतात की सायबरचा गुन्हा कुठेतरी आमची चूकमुळे झालेला आहे, तर ते पण आव्हान करतो की कोणाची चूक असू द्या, तुम्ही एक विक्टीम म्हणून आमच्याकडे या, नक्की आम्ही अ, पाठपुरावा करू आणि कायद्याप्रमाणे कारवाई करू.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.